मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, सासूबाई बनवतात तसं भरलं वांग कर ना.
कोणाची सासूबाई, तुमची का माझी?
ते तू ठरव.
<laughs> नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज की नाही आपण एकदम मस्त चमचमीत अशी भरल्या वांग्याची रेसिपी बघूयात. दोन्ही सासवा सोडा, माझ्या पद्धतीची आज भरलं वांगा रेसिपी दाखवते. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. चला आता मसाला तयार करूयात. तर मसाला करण्यासाठी इथे खोबऱ्याचे काप घेतलेत. हे खोबऱ्याचे काप आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे. खोबरं मस्त खरपूस भाजून झालंय, छान असा तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं. आता हे भाजलेलं खोबरं <laughs> बाजूला डिशमध्ये काढूया, थोडं सांडलं हरकत नाही. आता याच तव्यामध्ये अर्धा कप कच्चे शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे देखील खमंग भाजायचे. चला, शेंगदाणे खमंग खरपूस असे भाजत आले. हे का मस्त असा तांबूस रंग यायला सुरुवात झाली की यामध्ये आता घालूयात पांढरे तीळ 1 चमचा आणि कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता नाही घातला तरी चालेल, पण या मसाल्यामध्ये ना त्याचा स्वाद खूप छान उतरतो, म्हणून मग मी घालते. आता मिनिटभर आणखी भाजून घेऊया. कढीपत्त्याचा एवढा खमंग असा सुवास दरवळतो ना भाजलेल्या. चला आता हे तयार आहे. हे बघा, तीळ भाजले गेलेत, शेंगदाणे देखील मस्त खरपूस झालेत, कढीपत्ता हलका ओलसर चालणारच आहे. आता गॅस बंद करते. आता मसाला वाटण करूयात. तर भाजलेलं सुकं खोबरं आधी घ्यायचं, यामध्ये 2 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि हे आधी मिक्सरला फिरवून घेऊयात. हे बारीक करायचं आपल्याला. खोबऱ्याचं वाटण आपल्याला ओबडधोबड नाही ठेवायचं, हे छान असं बारीक झालं पाहिजे, आलं लसूण आणि खोबरं. आता यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे, तीळ आणि कढीपत्ता घालूयात. शेंगदाण्याचं जर टरफल तुम्हाला काढायचं असेल तर काढून घ्या, काही हरकत नाही. यामध्ये काळा मसाला 1 टेबलस्पून आणि लाल तिखट 1 टेबलस्पून, चवीपुरतं मीठ मिसळून घेऊयात. आणि हे खूप बारीक नाही करायचं, फक्त पल्स करूयात. हे बघा, थोडंसं ओबडधोबडच ठेवूयात. वाह, रंग बघा काय मस्त आलाय. वा वा वा. थोडी कोथिंबीर घालूयात आणि अगदी पाव कप पाणी, म्हणजे मसाल्याला आपला एकसंधपणा येईल. आणि एकदा फक्त आता पल्स करूयात. येस, हे बघा मस्त आपला ओलसर असा मसाला तयार आहे. छानपैकी काटेरी vangi आहेत, ही आधी स्वच्छ धुवून घ्यायची.
वांग धुवून घेणं गरजेचं आहे, म्हणजे त्यावर काही माती वगैरे असेल, धूळ असेल तर निघून जाईल. आता भांडी कशाला खराब करायची, त्यामुळे वाटण मी काही सेपरेट डिशमध्ये काढणार नाही. आपला मधुराज रेसिपीचा स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे, मस्त दणदणीत वजनाला आहे. madhurasrecipeclub.comवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबरवर देते तिथे जाऊनही ऑर्डर करू शकता. वांग्याला थोडंसं देठाकडचा भाग मी ठेवणार आहे, सगळं कट नाही करणार. आणि मध्यभागी एक चीर द्यायची आणि आतमध्ये बघायचं खराब नाही आहे ना वांग. या बाजूने चीर देऊयात, स्वच्छ आहे. आता हे पाण्यात न ठेवता लगोलग हा मसाला जो आपण तयार करून घेतला हा मसाला घ्यायचा आणि या वांग्यामध्ये गच्च ठासून भरायचा. म्हणजे काय ना, वांग पाण्यात टाकायची गरज नाही, त्यातलं पोषण मूल्य आहे ते तसंच जपलं जाईल. छान असं गच्च भरून घ्यायचं, सगळ्या बाजूने बंद करायचं. येस, मस्त. त्याच पद्धतीने सगळी vangi भरून घ्यायची. सगळी vangi भरून झाली. आता इथे 2 पळी तेल गरम करण्यासाठी ठेवलं, यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. छानपैकी सोनेरी रंगावर कांदा परतून घ्यायचा. कांदा इथे छान सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे. बघा मस्त मऊ झालाय कांदा, हलकासा सोनेरी रंग देखील आलाय. आता यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा पुन्हा अर्धा अर्धा चमचा काळा मसाला आणि लाल तिखट, म्हणजे कांदा देखील आपला छान चवदार लागेल. आणि थोडंसं मीठ मिसळून घेऊयात. काय भारी दिसतंय. आता यामध्ये हे भरलेली vangi टाकूयात. झाकण ठेवायचं, पाणी वगैरे न घालता एक 3-4 मिनिटं झाकण ठेवल्यावर वाफवून घेऊयात. जेमतेम 3 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढूयात. हे बघा, आणि vangi हलकीशी टर्न करूयात. वा, भारी दिसतंय एकदम. झाकण ठेवूयात. आणखी 2-3 मिनिटं पाण्याचा वापर न करता तेलावरच वाफवून घेऊयात. चला आता आणखी 2-3 मिनिटं वाफवून झालंय. वा, बघा वांग छान वाफवून निघालंय, कमाल सुवास दरवळलाय. आता या स्टेजला यामध्ये हे जे उरलेलं वाटण आहे हे घालूयात आणि त्याचसोबत थोडं गरम पाणी देखील घालते, म्हणजे वांग आपलं शिजेल आणि चिकटून नाही बसणार. खूप पाणी नका घालू, अगदी वांग बुडेल इतपतच. झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून आता झाकण उघडायची गरज नाही, 10 ते 12 मिनिटं वांग छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. जेमतेम 10 मिनिटं हे वांग शिजवून घेतले. आता बघूयात. वा, मध्ये फक्त एकदा वांगं मी फिरवून घेतलं होतं जेणेकरून ते करपू नये आणि सगळ्या बाजूने छान शिजावं. आता हे बघा, सुरी घालून बघूयात. छान आतपर्यंत सुरी जाते, याचा अर्थ आपलं वांगं छान शिजलंय. आणि हे बघा काय सुरेख टेक्स्चर आलंय, रस्सा काय मस्त परफेक्ट झाला, रसरशीत आहे एकदम, कमाल. थोडी कोथिंबीर देखील घालूयात, मिसळून घेऊयात. ऑफिस डब्यासाठी किंवा अचानक घरी पाहुणे आले तर ही मस्त डिश आहे. एकदम चमचमीत होते, रसरशीत होते आणि कमाल चव लागते या ताज्या ताज्या मसाल्याची. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.